नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. जिल्हा परिषद भरतीचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि त्याच्या कागदपत्र पडताळणीसुद्धा सुरुवात झालेली आहे. तर कागदपत्रे पडताळणी संदर्भात ज्या ज्या जिल्हा परिषदेने नोटिफिकेशन काढलेली आहे त्या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, तुम्ही एखाद्या पदासाठी जर जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल आणि अद्याप तुमचा रिझल्ट जर लागलेला नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता किंवा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जरी झालेलं नसेल तरी तुम्ही कमेंट करा, म्हणजे त्याबाबत आपण अपडेट जी आहे ती पुढील व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करू. म्हणून तुम्ही तुमच्या ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही अर्ज केला त्या जिल्हा परिषदेचं नाव आणि ज्या पदासाठी अर्ज केला आहे ते पद असं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तर पहा मित्रांनो, इथे आपण सर्वप्रथम पाहतोय ते म्हणजे यवतमाळ जिल्हा परिषद. यवतमाळ जिल्हा परिषदेमधील तात्पुरती निवड यादी जी आहे ती यांनी प्रकाशित केलेली आहे, म्हणजेच प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट यवतमाळ जिल्हा परिषदेने प्रोव्हाइड केलेली आहे. पद कोणतं आहे? पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि एकूण त्याची पदे होती 45. तर या पदाची जी आहे ती तात्पुरती निवड यादी यवतमाळ जिल्हा परिषदेने जाहीर केलेली आहे. ही संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावर तुम्ही जॉईन करून सर्व PDF ह्या डाउनलोड करू शकता आणि ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट येत राहतील त्याही तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला प्रोव्हाइड करण्यात येतील. त्यानंतर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद आहे लातूर. लातूर जिल्हा परिषदेने 3 एप्रिललाच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतलेलं आहे. पोस्ट होती या ठिकाणी औषध निर्माण अधिकारी. नंतर पहा पुढची जिल्हा परिषद आहे जिल्हा निवड समिती नांदेड, सरळ सेवा भरती औषध निर्माण अधिकारी. याचंही तुम्ही पाहू शकता, यांनी डेट दिलेली आहे कोणकोणत्या तारखेला परीक्षा तुमची झालेली आहे आणि कागदपत्र पडताळणीसाठी ज्या ज्या उमेदवारांना बोलावलेलं आहे त्यांची नावे इथे त्यांनी प्रकाशित केलेली आहे. तर ही बरेच नावं आहेत, फक्त आपण यासाठी एक ॲज अ प्रूफ म्हणून किंवा तुम्हाला दाखवण्यासाठी या ठिकाणी स्क्रीनशॉट घेतला आहे. संपूर्ण PDF उपलब्ध झालेली आहे, ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा तुम्ही जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. यानंतर पहा मित्रांनो, पुढची जिल्हा परिषद आहे जिल्हा परिषद नांदेड. नांदेडने सुद्धा 28 तारखेला एक प्रसिद्धीपत्रक काढलं होतं आणि औषध निर्माण अधिकारी यांची कागदपत्र पडताळणी जी आहे ती 8 एप्रिल 2024 रोजी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे 8 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते होणार आहे आणि जी जी कागदपत्र लागणार आहे तीही सुद्धा यांनी या परिपत्रकामध्ये खाली स्पष्टरित्या केलेली होती. इथे तुमची डिटेल दिलेली आहे, कोणकोणत्या तारखेला तुमची परीक्षा झाली होती किंवा तुमची एक्झामची डेट काय होती, त्यानंतर किती शिफ्ट झाल्या होत्या, ही संपूर्ण माहिती सुद्धा यांनी प्रोव्हाइड केलेली आहे. पण महत्त्वाचं हेच आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जिल्हा परिषदने इथे सुरुवात केलेली आहे आणि डॉक्युमेंट कोणकोणते लागतात तर इथे पहा, ज्या सर्व जिल्हा परिषद आहेत ते याच डॉक्युमेंटची मागणी करत आहे. तुम्ही जर अजून तुमचे डॉक्युमेंट तयार केलेले नसतील आणि तुमचं डॉक्युमेंट जर व्हेरिफिकेशन बाकी असेल तर तुम्ही या डॉक्युमेंटचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि हे सर्व कागदपत्रे जी आहेत ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तुम्ही जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जात आहेत तर. आणि पहा मित्रांनो, आणखी एक अपडेट आहे ती म्हणजे पनवेल महानगरपालिका संदर्भात. पनवेल महानगरपालिका जी आहे तिने शासनाला विनंती केलेली आहे की आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सर्व झालेलं आहे आणि उमेदवारांना रुजू करू देण्यात यावे. या ठिकाणी जे आहे ते शासनाला त्यांनी विनंती केली की उमेदवारांचं सर्व झालेलं आहे प्रोसेस आणि त्यांना जॉईनिंग देण्यात यावी, अशी जी विनंती आहे ती शासनाला केलेली आहे पनवेल महानगरपालिकेने. म्हणून तुम्ही जर जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल, अजून तुमचा रिझल्ट लागलेला नसेल तर तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदेला मेल करू शकता, कारण की आचारसंहितेदरम्यान सुद्धा रिझल्ट लागतात, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा होते. इथे आपण हे जे 2-3 जिल्हा परिषद एक उदाहरण आहे ते आपण पाहू शकतो. तर तुम्ही तुमचा रोल नंबर, त्यानंतर तुमचा पेपर कधी झाला होता ते एवढं सर्व ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे त्यांच्या ऑफिशियल मेलवर जे आहे ते त्या ठिकाणी मेल जो आहे तुमचा तो पाठवू शकता, तुमचा रोल नंबर आणि तुमच्या नावासहित की रिझल्ट कधीपर्यंत लागणार आहे किंवा तुमचा जर रिझल्ट लागलेला असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आमचं करून घ्या, कारण की इतर जिल्हा परिषदेने सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुरुवात केलेली आहे म्हणून. आणखी जर तुमचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.